पक्ष संघटना, पक्ष बांधणी म्हणून काँग्रेसला अजून काही करण्याची गरज आहे का?
नाही, खरं आहे की गरज आहेच आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या प्रकारचे अनेक फंडे हे वापरलं जात आहे भारतीय जनता पक्षाकडून सत्ता हासिल करण्याकरता, सत्ता हिसकून घेण्याचाच कार्यक्रम चाललेला आहे. अशा वेळेस ते ज्या पद्धतीनं काही करतायत त्याला विरोध कसा करायचा हे ठरवलं पाहिजे. जनतेमध्ये जाणं, त्या बाबतीतली जागृती करणं, जनतेला बरोबर घेणं आवश्यक आहे. जर पैशाचा वापर ते मोठ्या प्रमाणावर होत असेल, सरकारी पैशाच्या वापरातून निवडणुका करीत असेल, तर ते जनतेला कसं बरोबर घ्यायचं याचा विचार करावा लागणार आहे. पण आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की काँग्रेस अडचणीत याचं जे कारण आहे त्याला कारण आहे की आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत. राज्यघटनेचं तत्वज्ञान हे आमचं तत्वज्ञान आहे. यांनी मात्र धर्माच्या जातीच्या नावाखाली हैदोस घालण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतो आहे. त्याच्यातून पोलरायझेशन केलं जातंय, समाजात फूट केली जाते, त्याची मताची पोळी भाजली जाते, धनदांडग्यांकरता वापरलं जातं, हे त्यांचं नीती आहे. ह्या वेळेस हे जे तत्वज्ञान विचार, जो देशाच्या हिताचा शाश्वत विचार जो आपला आहे, जो काँग्रेसचा आहे, तो ताकदीनं पुढे नेण्याकरता आम्हाला काम केलं पाहिजे, सगळ्यांना बरोबर घेतलं पाहिजे, समजून सांगितलं पाहिजे की कशात देशाचं हित आहे. भारतीय जनता पक्ष हा सत्तेकरता काही करतो आणि त्याच्यातून देशाचं नुकसान होतंय हे दाखवून देण्याची जबाबदारी आमची आहे. आणि याच्याकरता खरं आहे की खूप काम आम्हाला करावं लागणार आहे. आम्ही काँग्रेस अडचणीत नाही, काँग्रेसचं तत्वज्ञान जे शाश्वत आहे देशाकरता ते अडचणीत आहे आज, ते जपण्याची जबाबदारी आमचीच आहे असं समजायचं कारण नाही. काँग्रेसची जनतेची सुद्धा जबाबदारी आहे की ते तत्वज्ञान जपलं पाहिजे.